लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सर्वार्थानं समृद्ध असलेल्या नाशिक शहरात आपलं स्वतःचं हक्काचं एक टुमदार घर असावं असं स्वप्न प्रत्येकजण बाळगत असतो आणि या स्वप्नातील घराची संकल्पना पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शेल्टर दोन हजार चोवीस या गृहप्रदर्शनाला वीस डिसेंबरपासून प्रारंभ झालेला आहे. काल रविवारी सुट्टीचा मुहूर्त साधत हजारो नाशिककरांनी या प्रदर्शनाला भेट दिलेली आहे. सध्या अनेकांचे मोठे घर खरेदी करण्याकडे कल वाढतो आहे. परिवाराचा विस्तार तसेच उत्पादनामध्ये झालेली वाढ यामुळे हा ट्रेंड बघायला मिळत असून परवडणाऱ्या one two three B H K सदनिकांसोबतच आता ग्राहकांचा कल four to five B H K studio अपार्टमेंटकडे वाढत असल्याचं या प्रदर्शनाच्या माध्यमातून निदर्शनास आलेलं आहे. क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित शेल्टर दोन हजार चोवीस गृहप्रदर्शन त्र्यंबक रोडवरील पी टी सी समोरील ठक्कर इस्टेट या ठिकाणी वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान आयोजित करण्यात आलेले आहे. या निमित्तानं नाशिकमधील गृहखरेदीचा नवा ट्रेंड यावर प्रकाश टाकण्यात आलेला आहे. शिक्षणासाठी नाशिकमध्ये असंख्य विद्यार्थी येतात. या मुलांना हॉस्टेलमध्ये ठेवण्यापेक्षा नाशिकमध्ये स्वतःचा फ्लॅट असावा, जेणेकरून मुलांची चांगली सोय होईल, सोबतच भविष्यासाठी उत्तम गुंतवणूक होईल, अशा विचारानं देखील गृहखरेदी होत असल्याचं यावेळी शेल्टरचे समन्वयक गौरव ठक्कर यांनी नाशिक न्यूजशी बोलताना नमूद केलं आहे.
सर्व नाशिककरांना नमस्कार. आपल्या शहरामध्ये पी टी सीच्या समोर ना नाशिक क्रेडाई मेट्रोतर्फे प्रदर्शन भरलेलं आहे. एक्झिबिशन जे आहे त्याच्यामध्ये एका छताखाली सर्वच प्रकारचे आपल्याला घरा घरात संदर्भित माहिती मिळेल आणि आपल्या घराचं स्वप्न साकार करता येईल. त्याचप्रमाणे कमर्शियल प्रॉपर्टीज पण आहे, रो हाऊसेस आहे, सर्व प्रकारचे तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळे आपण शंभर ये येऊन आपलं स्वप्नातलं घर बघावं ही विनंती. अजून काही सांगू? आज एक्झिबिशनचा शेल्टरचा तिसरा दिवस असून प्रचंड गर्दी आहे आणि आपण ह्या गर्दीत जरूर यावं. इथे सर्व व्यवस्था चांगली केलेली आहे. आपण आपली कार पार्किंग याची सर्व व्यवस्था झालेली आहे आणि जास्तीत जास्त येऊन आपण आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करावं आणि अजून पंचवीस तारखेपर्यंत आपण यावं असं मी आवाहन करतो. बस.
त्याचबरोबर यावेळी सुरेश अण्णा पाटील यांनी देखील या प्रदर्शनाविषयी आपले मत हे नाशिक न्यूजशी बोलताना व्यक्त केले आहे.
नमस्कार नाशिककर. क्रेडाई नाशिक मेट्रोच्या प्र भव्य प्रॉपर्टी एक्सपो सेंटर दोन हजार चोवीसला नाशिककरांचा खूपच भरभरून प्रतिसाद आम्ही इथे रोज अ, अनुभवतोय. खूपच मोठ्या संख्येने इथे लोक येत आहेत आणि आपल्या प्रॉपर्टीच्या रिक्वायरमेंट्स फुलफिल करण्यासाठी इथे भेट देत आहेत. खूपच खूपच धन्यवाद नाशिककरांचा याच्यासाठी. आज तिसरा दिवस आहे आणि आपल्याकडे उद्यापासून शेवटचे तीन दिवस, जे की तेवीस, चोवीस, पंचवीस डिसेंबर, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार. बुधवारी शेवटचा दिवस आहे, समारोपचा दिवस आहे बुधवारी. मी नाशिककरांना आवाहन करतो की आपण प्रतिसाद दिल्याबद्दल आपलं एक तर धन्यवाद करतो आणि आवाहन करतो की आता पुढच्या तीन दिवसामध्ये ज्यांनी भेट अजून दिली नसेल त्यांनी नक्कीच इथे भेट द्या. आपलं स्वप्नातलं घर, flat, office, shop, plot, industrial plot, farm houses किंवा गुंतवणूक आपल्याला करायची असेल तर इथे नक्की भेट द्या. आम्ही सगळे तुमच्यासाठी इथे सज्ज बसलेलो आहोत. Thank you.
नाशिकमधील बदलत्या अभिरुचीनुसार वेगवेगळ्या ॲम्युनिटीज देताना Mumbai पुण्याप्रमाणेच अनेक इमारतींमध्ये सुविधा आता उपलब्ध करून दिल्या जात आहे. प्राईम आणि लक्झरियस बिल्डिंगमध्ये बंगल्यांचा फील यावा अशा प्रकारचे आयसोलेटेड फ्लॅट्सही या प्रदर्शनाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. अपार्टमेंटमध्ये केवळ गार पाण्याचा नव्हे तर गरम पाण्याचा वापर करता येणारे स्विमिंग टँक देखील तयार करण्यात आलेले आहे. काही प्रकल्पांमध्ये एकवीस जणांसाठी मिनी थिएटर उपलब्ध असून ग्रुप बुकिंग केल्यास संबंधित ओ टी टी प्लॅटफॉर्म बघू शकणार आहेत. आरामदायी खुर्च्या आणि मल्टिप्लेक्स असे असंख्य वैशिष्ट्ये या ठिकाणी आहे. तसंच ज्येष्ठ नागरिकांसाठी खास प्रोजेक्ट देखील नाशिकमध्ये होत असून मुले पुणे, Mumbai त अथवा विदेशात गेल्यास नाशिकमध्ये एकट्या राहणाऱ्या ज्येष्ठांसाठी हे खास प्रकल्प असणार आहेत. ज्येष्ठांना लागणारे बँकेचे युनिट्स किंवा तत्सम आरोग्य सुविधांची विशेष उपलब्धता या प्रोजेक्टमध्ये असणार आहे. त्याचबरोबर नाशिकमध्ये संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे येणारे प्रमाण देखील गेल्या काही वर्षांपासून वाढलेले आहे. त्यामुळे साहजिकच हॉस्टेलची मागणी देखील वाढली आहे. त्याचबरोबर स्टुडंट हॉस्टेल एअरबीएनबीच्या धर्तीवर देखील इमारती उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. सध्या नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्रातून मुले शिकण्यासाठी येण्याचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. त्यामुळे हॉस्टेलची ही मागणी वाढली आहे. साहजिकच स्टुडंट हॉस्टेल एअरबीएनबीच्या धर्तीवरील इमारती उपलब्ध आहेत. इतकंच नव्हे तर ऑफिस कामासाठी खास नाशिकमध्ये येऊन काही दिवस येऊन राहणाऱ्यांसाठी देखील खास निवास व्यवस्था उपलब्ध आहे. या प्रदर्शनाचे अवघे शेवटचे तीन दिवस आता उरलेले असून नाशिककरांनी मोठ्या संख्येने या प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.